नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
पैशांची श्रीमंती वाढविण्यापेक्षा विचारांची श्रीमंती वाढविणे अतिशय मोलाचे, हरिभक्त परायण प्रकाश महाराज साठे यांनी सांगितले. पैशांची श्रीमंती वाढविण्यापेक्षा विचारांची श्रीमंती वाढविणे अतिशय मोलाचे आहे, असे प्रतिपादन बीड येथील कीर्तनकार हरिभक्त परायण प्रकाश महाराज साठे यांनी कोंढापुरी येथे केले. शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील शिव मल्हार सेवा ट्रस्टच्या वतीने मल्हारगडावर चंपाषष्ठी महोत्सवाचे शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून आयोजन केलंय. कोंढापुरी येथील ग्रामस्थ रुपेश बळवंतराव गायकवाड, सतीश फक्कडराव गायकवाड यांच्या वतीने आयोजित केलेल्या हरिकीर्तनात कीर्तनकार हरिभक्त परायण प्रकाश महाराज साठे बोलत होते. शिवमल्हार सेवा ट्रस्टचे अध्यक्ष निळूभाऊ गायकवाड, ग्रामपंचायतीचे माजी सदस्य शहाजी विठोबा गायकवाड, सोसायटीचे माजी चेअरमॅन अशोक पांडुरंग गायकवाड, माजी उपसरपंच अर्जुन गायकवाड, टिटवाळा न्यूजचे पत्रकार विजयराव ढमढेरे, सोसायटीचे माजी संचालक रामदास सर्जेराव गायकवाड यांच्यासह ग्रामस्थ, महिला कीर्तनास मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाव ठेवणारी लोक जीवनात असली पाहिजे, त्यामुळे आपली प्रगती होत असते. ज्ञानेश्वर महाराजांना त्या काळात नाव ठेवणारी माणसं जर नसती तर ज्ञानेश्वरी तयार झाली नसती. जगद्गुरू तुकाराम महाराजांना त्यांच्या गावातील लोकांनी त्रास दिला नसता तर गाथा आज बघायला मिळाली नसता, असे सांगून हरिभक्त परायण प्रकाश महाराज साठे कीर्तन सांगताना पुढे म्हणाले की, सौंदर्य हे वयाचं गुलाम आहे. वय वाढत गेलं की सौंदर्य कमी होत असतं. तुम्ही दिसायला कसे आहात यापेक्षा तुम्ही असायला कसे आहात हे महत्वाचं आहे. ज्ञानोबारायांचा चेहरा महत्वाचा नाही, ज्ञानोबारायांची अक्षरे महत्वाची आहे. अक्षराला किंमत आहे. तुम्हाला वाटतं ते महत्वाचं नाही, देवाला वाटते ते महत्वाचे आहे. नामघोष करणं म्हणजे कीर्तन. कीर्तनाला येऊन कीर्तन ऐकणे हे सुद्धा कीर्तन आहे. या जगात ऐकणे हे सुद्धा कीर्तन आहे. या जगात कधी कोणाची निंदा करायची नाही. आपल्या तोंडाने आपण केलेले कधीच सांगायचं नाही, त्यामुळे पुण्य कमी होते. लोकांना नाव न ठेवणं सगळ्यात मोठं कीर्तन. लोक काय म्हणतील याच्यामुळे बऱ्याच लोकांचे वाटोळे झाले. लोक काय म्हणतील याचा विचार तुम्ही कधीच करू नका. लोकांच्या नजरेत तुम्ही कसे आहात हे अजिबात महत्वाचे नाही. चाळीस टक्के लोक विरोध करणारच. विरोध करणाऱ्या चाळीस टक्के लोकांकडे लक्ष न देता साठ टक्के लोक आपल्यावर प्रेम करणारे असतील तर आपण त्यांचा विचार केला पाहिजे. श्रीमंती आणि माणुसकी दोन्ही गोष्टी एकाच केंद्रामध्ये नांदल्या असत्या तर पानपोईवरच्या ग्लासला साखळी बांधायची गरज पडली नसती. अमीर के जीवन में जितना महत्व सोने की चेन का होता है, उतना ही महत्व गरीब की जीवन में चैन से सोना का होता है, असे कीर्तनकार हरिभक्त परायण प्रकाश महाराज साठे यांनी कीर्तनात सांगितले.
TITWALA NEWSसाठी प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.